बघा, आता 2023 ला आलेलं उदाहरण आहे. सन 2010 ला प्रजासत्ताक दिन मंगळवारी, तर त्याच वर्षी शिक्षक दिन कोणत्या वारी असेल? आणि याच्यासाठी चार पर्याय पाहिजे. हे चार पर्याय की रविवारी असेल का, शनिवारी का, सोमवारी का, शुक्रवारी. आता बघा, सर्वात महत्वाचं, कोणत्याही उदाहरणामध्ये 90% माहिती असते, प्रश्नाचं उत्तरच न असतं 90%, 10% प्रश्न असतो. तर काय काय माहिती, इन्फॉर्मेशन काय काय आहे की सन 2010 आहे. कोणतं वर्ष आहे? 2010. 2010 हे वर्ष आहे. त्या वर्षातला प्रजासत्ताक दिन आहे. मग आपल्याला काय अपेक्षित आहे माहित असणं की प्रजासत्ताक दिन किती तारखेला असतो. आता यांनी वार दिले आपल्याला मंगळवार, म्हणून आपण काय केलं, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे सगळे आपल्या आठवड्याचं कॅलेंडर मधले वार लिहून घेतले आणि त्यातला मंगळवार आणि त्यातली प्रजासत्ताक दिन कोणत्या महिन्यात असतो? जानेवारी. जानेवारी महिन्यातली कोणती तारीख असते? कोण सांगेल? प्रजासत्ताक दिन म्हणजे जानेवारी महिन्यातली 26 तारीख. आणि मग 26 तारीख आपण मंगळवारच्या समोर इथं 26 तारीख लिहून घेतली, कारण ती शेवटच्या आठवड्यात आहे. आणि आपण जे सूत्र शिकलोय त्या सूत्रानुसार आपल्याला शिक्षक दिन माहित आहे, पण स्वातंत्र्य दिन आला तर माहित होत. मग शिक्षक दिन कोणत्या महिन्यात असतो? सप्टेंबर मध्ये. प्रजासत्ताक दिन कोणत्या महिन्यात असतो? जानेवारी. ज्यांनी ज्यांनी हात वर केले होते ना, परत सांगा म्हटलं की नाही, त्यांनी नीट लक्ष द्या. जानेवारी महिन्यात काय असतो? प्रजासत्ताक दिन. शिक्षक दिन कोणत्या महिन्यात असतो? सप्टेंबरला. किती सप्टेंबरला असतो? 5 सप्टेंबरला असतो. मग आता आपल्याला काही आपलं जे सूत्र आपण शिकलो, मंगालाना प आणि स्वा बा टी बा शी वी वी, यामध्ये आपल्याला एक गोष्ट माहिती आहे का जानेवारी महिन्यातला आपल्याला बालिका दिन माहिती आहे. तो कोणत्या तारखेला असतो? 3 जानेवारी. जर 3 जानेवारीला बालिका दिन असेल तर शिक्षक दिन त्याच वारी येतो. मग 3 जानेवारीला जो वार असेल तोच वार 5 सप्टेंबरला येतो. आपल्या सूत्रानुसार कोणतं सूत्र आहे? स्वा बा टी बा शी. हे सूत्र कोणतं सूत्र आहे पाहते? स्वा बा टी बा शी V. हे पूर्ण सूत्र. या सूत्रानुसार काय आहे की या सूत्रानुसार बालिका दिन ज्या वारी असेल त्याच वारी कोणता दिन येणार आहे? शिक्षक दिन. पण आपल्याला बालिका दिन इथं शोधायचा का? तर आपल्याला जानेवारी महिना आलाय. जानेवारी महिन्यातला कोणता वार आपल्याला माहित आहे? 1 तारीख माहित आहे आणि 3 जानेवारी ही दुसरी तारीख आपल्याला शोधायची आहे. खूप शॉर्ट आहे. 26 जानेवारीला आहे मंगळवार, तर आपल्याला 3 जानेवारी पर्यंत कसं जायचं ते ठरवा. मागं जायचंय म्हणजे मग 26 ला मंगळवार, त्याच्या मागच्या मंगळवार काढायचा असेल तर 26 मधून किती वजा करायचे? 7 वजा करायचे. किती राहिले? मागचा मंगळवार येणार 19 ला. 19 मधून याचा त्याच्या मागच्या मंगळवारी यायचा असेल तर 19 मधून 7 वजा करायचे, त्याच्या मागची तारीख येईल. किती तारीख? त्याच्यामधून 7 वजा केले तर मागच्या मंगळवारची तारीख येईल. आपल्याला 3 पर्यंत जायचंय, अजून 7 वजा करायचे, काही गरज आहे का? नाही. मग बघा, जर का मंगळवारी 5 तारीख, सोमवारी त्याच्या मागचे 4 तारीख आणि रविवारी त्याच्या मागची 3 तारीख. बघा, आपला बालिका दिन आपल्याला मिळालेला आहे, बालिका दिन. आणि बालिका दिन ज्या वारी असतो त्याच वारी कोणता दिन असतो? शिक्षक दिन. मग बालिका दिन कोणत्या वारी आहे? रविवार. तर आपला शिक्षक दिन सुद्धा कोण वारी येणार आहे त्याच वर्षाचा? रविवार. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 उत्तर का आलं कळलं? रविवार कसा काढला कळलं? प्रत्येक उदाहरण सोडवताना जेव्हा आपल्याला सूत्राची गरज असते, सूत्र लिहूनच घ्यायचं. स्वाबाटी बाशी मंगाला नापो. याने काय फायदा होणार आहे तुमचं? पेपर पर्यंत सूत्र पाठ होऊन जाईल. बघा, 2020 ला आलेला प्रश्न आहे, बालिका दिनानंतर किती दिवसांनी प्रजासत्ताक दिन येतो? तर बघा, बालिका दिन कोणत्या महिन्यात असतो? जानेवारी. आणि प्रजासत्ताक दिन पण कोणत्या महिन्यात असतो? जानेवारी. प्रश्न सोपा होता, 2020 ला आलाय शिष्यवृत्ती परीक्षेला. काही नाही, बालिका दिन कधी असतो? 3 जानेवारी, बरोबर. आणि प्रजासत्ताक दिन कधी असतो? 26 जानेवारी. आता आपल्याला लक्षात घ्या, फक्त इथे एक शब्द महत्वाचा आहे, बालिका दिनानंतर किती दिवसांनी प्रजासत्ताक दिन येतो. नंतर म्हणजे बालिका दिन धरायचा का नाही धरायचा ते सांगा. काय वाटतं, धरावा? नाही. काउंटिंग करताना बालिका दिन धरायचा नाही. मग जर का तुम्हाला बालिका दिन धरायचा नाही तर 3 जानेवारी ते 26 जानेवारी नाही, आपल्याला 4 जानेवारी पासून मोजावं लागेल. आणि तुम्ही बोटावर मोजलं तर किती दिवस आले? 23 दिवस. किती दिवस आले? 23 दिवस.
बरोबर ना? वजाबाकी केली. जर आपल्याला तो दिवस धरायचा नसेल तर मोठ्या संख्ये शेवटच्या दिवसातून पहिला दिवस वजा केला, 26 मधून 3 वजा केले, उत्तर आलं 23. किती उत्तर आलं? आणि जेव्हा छोटे असतील ना, 10 दिवस, 15 दिवस, 20 दिवस, त्यावेळेस डायरेक्ट बोटावर मोजून केलं तरी चालेल. त्यासाठी सूत्राची काही गरज नाही. फक्त कोणत्या शब्दाकडे लक्ष द्यायचं? पासून का नंतर, दरम्यान का पर्यंत. लक्षात आलं? दरम्यान असेल तर पुढचे धरायचे नाही, मधले धरायचे. बघा, 2018 साली एक प्रश्न आलाय. 2016चा पहिला दिवस शुक्रवार आहे, तर 2017 सालचा मराठी भाषा दिन कोणत्या दिवशी येईल? आणि आपल्याला पर्याय आलेले आहेत. पर्याय किती आलेले आहेत? 4 पर्याय आलेले आहेत. आता बघा, चारही पर्यायांमधून आपल्याला उत्तर निवडायचं आहे, परंतु यावेळेस प्रश्न काय आलाय? 2 सालाचा प्रश्न आलाय. 2016च दिलेली माहिती आणि कोणती माहिती विचारली आहे? 2017ची माहिती विचारलेली का या दिवशी, त्यात पण माहिती दिली कोणता वार. आता बघा, 2000 सालचा पहिला दिवस, पहिला दिवस म्हणजे महिना पहिला कोणता आहे? जानेवारी. आणि पहिला दिवस म्हणजे किती तारीख आहे? 1 जानेवारी. आता 2016 साल आहे, तुम्हाला माहिती आहे का लीप वर्षाचं एक थेरपी आहे आणि साध्या वर्षाची एक थेरपी आहे. काय की वर्षाचा पहिला दिवस साध्या वर्षामध्ये, नियम लक्षात ठेवा, साधे वर्ष 2017 हे कसं वर्ष आहे? साधं वर्ष. 1 जानेवारी वर्षाचा पहिला दिवस असतो 1 जानेवारी आणि वर्षाचा शेवटचा दिवस असतो 31 डिसेंबर. जो वार 1 जानेवारीला येतो तोच 31 डिसेंबरला येतो. म्हणजे जर का जानेवारी 2017 जर का सोमवारी सुरू झाला तर सोमवारी संपतो, मंगळवारी सुरू झालं तर मंगळवारी संपतो, बुधवारी सुरू झालं तर बुधवारी संपतो. कोणत्या वर्षात? साध्या वर्षात. आता तुम्ही 2016 कडे पहा. 2016 हे लीप वर्ष आहे. कशावरून? कारण याला 4नी पूर्ण भाग जातो, शेवटचे 2 अंक घेतले, 4 चौक 16. म्हणजे हे कोणतं वर्ष आहे? लीप वर्ष आहे. लीप वर्षामध्ये काय होतं रे की फेब्रुवारी महिना, लीप वर्षात काय होतं? फेब्रुवारी महिन्यात किती दिवस येतात? येस, किती दिवस येतात? छान, त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. काय तुझं नाव? महेशसाठी टाळ्या वाजवा. मग लीप वर्षामध्ये एक दिवस जास्त येतो, तो फेब्रुवारी महिन्यात असतो. आणि लीप वर्षातले महिने दिवस किती असतात? लीप वर्षातले दिवस असतात 366. या दिवशी 1 जानेवारीला जो वार येतो तो 31 डिसेंबरला त्याच्या पुढचा वार येतो.
परत बघा, 2016ला आपण कितीने भागलं? 4. मग याला पूर्ण भाग गेला, म्हणून हे कोणतं वर्ष आहे? लीप वर्षामध्ये किती दिवस असतात? साध्या वर्षात किती दिवस असतात? 365. साध्या वर्षात 1 जानेवारीला जो वार आहे तोच वार 31 डिसेंबरला येतो. एकच वार येतो, एकच वार 1 जानेवारीला आणि 31 डिसेंबरला सेम वार. 1 जानेवारी वर्ष ज्या वाराला सुरू होतं त्याच वाराला संपतं. मात्र लीप वर्षामध्ये जर एक दिवस पुढे येतो, म्हणजे जर सोमवारी सुरू झालं तर मंगळवारी संपेल, सोमवारी सुरू झालं तर मंगळवारी संपेल, बुधवारी सुरू झालं लीप वर्ष तर कोणवारी संपल? गुरुवारी. शुक्रवारी सुरू झालं तर आणि मग त्यामुळं काय झालं माहितीये की 1 जानेवारी म्हटलं 2016 साली पहिला दिवस शुक्रवार, म्हणजे 1 जानेवारीला कोणता वार आहे?
शनिवारी.
शुक्रवार. तर ते वर्ष कोणत्या वारी संपल?
शनिवार.
शनिवार. कोणत्या वारी संपणार आहे?
शनिवार.
तर लीप वर्ष आहे म्हणून 1 जानेवारीला जर शुक्रवार असेल तर 31 डिसेंबरला कोणता वार येणार आहे? शनिवार. बघा, 2016 साल आपण सोडलं, पहिला दिवस आणि डायरेक्ट शेवटचा दिवस. पहिला दिवस 1 जानेवारी शुक्रवार, शेवटचा दिवस 31 डिसेंबर शनिवार. कधी सुरू होणार आहे? रविवार. आता आपल्याला 31 डिसेंबर कडे जायचं नाही, पण सांगा बरं, 1 जानेवारीला जर का रविवार आला तर 31 डिसेंबर 2017ला कोणता वार येईल? आता 1 जानेवारीला जर रविवार आहे तर आपल्याला काही डिसेंबर पर्यंत जायचं नाही. आपल्याला विचारलंय 2017 सालचं काय विचारलंय? 2017 सालचा कोणता दिन विचारलाय? मराठी भाषा दिन. मराठी भाषा दिन असतो तो कधी असतो ते महत्वाचं आहे. 27 फेब्रुवारी, विज्ञान दिनाच्या आदल्या दिवशी असतो मराठी भाषा दिन. म्हणजे आपल्याला 1 जानेवारी पासून कुठपर्यंत जायचंय? फेब्रुवारी महिन्यातल्या 27 तारखेपर्यंत जायचं. कुठला शॉर्टकट आपल्याकडे उपलब्ध नाही. मग हा 1 तारखेला रविवार, 2 तारखेला, 3 तारखेला, हा मंगळ, 3 तारखेला काय असतो? पळा पटकन. 3 जानेवारीला काय असतं? बालिका दिन. आणि मग सूत्र कोणतं आहे? स्वा बा टी बाशी, स्वा बा टी बा शी, हा we सांगा मग आता यातला कोणता काय कोणतं घेता येईल आपल्याला?
we.
बालिका दिन झाला. बालिका दिन ज्या वारी असतो त्याच वारी विज्ञान दिन असतो. विज्ञान दिन कधी असतो? 28 फेब्रुवारीला. आणि आपल्याला कोणती फेब्रुवारी पाहिजे? 27 फेब्रुवारी पाहिजे. तर बालिका दिन आहे 3 जानेवारीला. तर यातल्या या सूत्रानुसार बालिका दिनचा जो वार आहे तोच विज्ञान दिनाचा वार आहे. विज्ञान दिन कधी असतो? 28 फेब्रुवारी. मंगळवार मंगळवार, 3 जानेवारीला मंगळवार, 28 फेब्रुवारीला सुद्धा मंगळवार. तर मग 27 फेब्रुवारीला कोणता वार? सोमवार. ओके, आलं उत्तर. 27 फेब्रुवारीला कोणता वार? म्हणजे आपण पहिले जेवढ्या क्रिया केल्या त्याच्यापेक्षा अजून सोपं केलं. झालं सोपं? आता झालं सोपं पहिल्यापेक्षा.